नमस्कार मित्रांनो, तुमचा Divesh Bhingarkar YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आत्ता आहेत आम्ही कन्याकुमारीमध्ये. तर आम्ही चाललो इकडचे पॉईंट फिरायला. अरे पाटील शेठ मस्त ड्रायव्हिंग करतात. आपली सगळी मंडळी मस्त फ्रेश फ्रेश होऊन सगळी बसलेले आहेत. आत्ता आम्ही बीचवर पोहोचलेलो आहेत. हा बीच इथं सनसेट पॉईंट होतो म्हणून याला सनसेट पॉईंट म्हणून नाव दिलेलं आहे इकडचे लोक. आणि बीच खूप सुंदर आहे आणि साईडलाच असा एक छोटासा चर्च पण आहे इकडं आणि बघण्यासारखं पण खूप सारं आहे इकडं. आपण चला जाऊ बीचवर, थोडीफार मजा करू मग. चला आता आम्ही लेमोरियम पार्कला चाललो आहे. तो समुद्राच्या मधीत आहे. तिकडे आपल्याला बोटीत जायला लागेल मला तर असं वाटतंय. तर बघूया पहिले जाऊन तिथं. Three wheeler. चला आता आम्ही नाश्ता करायला थांबलेलो आहेत. थोडाफार नाश्ता करू, नंतर बाकीचे पॉईंट फिरायला जाऊ आपण. आता नाश्त्याला मस्त इडली, मेंदूवडा. पाटील साहेबने मेंदूवडा मागवलेले आहेत आणि आम्ही इडली मागवलेली आहे. इकडं आलो, इकडचं थोडाफार ट्राय करायला पाहिजे ना म्हणून इडली मागवली. आपण नाश्ता आलेला आहे, इडली, डोसा आणि मेंदूवडा. मस्त काही नाश्ता करून घेऊया आज. मस्त मंदिरावरती मोर बसलेले आहेत. मंदिरात पोहोचलेलो आम्ही. मंदिरात जाऊन दर्शन घेतलेलं आहे. आता आम्ही चाललो होतो थिरुवल्लुवर स्टॅच्यू बघायला. पाटील साहेब बघा फोनमध्ये आहेत. आपली बाकी मंडळी पुढे आहे सगळी. जो आहे स्टॅच्यूकडे जाण्याचा मार्ग. एंट्री घेतलेली आहे आम्ही. पर पर्सन 100 रुपये आहे. चालू लाईनीला. तुम्ही समोर बघू शकता थिरुवल्लुवर स्टॅच्यू. त्यात जायला आपल्याला होडीमध्ये जायला लागेल. तिकडे बोट लागलेले आहेत, जाऊया आपण बोटीमध्ये. होडीत बसायच्या अगोदर लाईफ जॅकेट घेतलेलं आहे आणि तो लगेच घालून निघालो आहेत होडीत बसण्यासाठी. आणि आपली सगळी मंडळी मागच आहेत. आपल्या पाटील साहेबांना काही लाईफ जॅकेट घालता येत नाही, त्यांनी अंगावर टाकून घेतलं. चला जाऊन आता होडीत बसू आपण. सगळी पब्लिक बसायला सुरुवात झालेली आहे. फुल दाबून भरलेली ते पण. <laughs> आपली बोट निघालेली आहे आता स्टॅच्यूकडे जायला. चला, बोट थांबलेली आपली. आपण अगोदर एक इथं वरती मंदिर आहे आणि तो आहे तिरुवल्लुवर स्टॅच्यू. इकडे तर पोहोचलेलो आहेत आणि इकडे वरती मंदिर आहे, स्वामी विवेकानंदन महाराजांचा मंदिर आहे इकडं. इकडं मंदिरात जाऊ. चला, पाटील साहेब गेले तिकीट करायला. आपल्याला जायचं स्वामी विवेकानंद टेम्पलमध्ये. वरती यांचा मठ आहे, तिकडे जायचं आहे, म्हणून पाटील साहेब गेले तिकीट काढायला. चला, तिकीट काढलेले आहेत, आता निघूया आपण जायला. आयलंडवर पोहोचलेलो आहेत आणि इथे स्वामी विवेकानंद महाराजांचा मंदिर आहे. आपण पहिला त्या मंदिरात जाऊ, नंतर टेम्पल बघायला जाऊ. मंदिर खूप सुंदर आहे. खूप सुंदर असे मंदिर आहे. स्वामी विवेकानंद महाराजांचा स्टॅच्यू. आता चालत पुढे अजून फिरायला आम्ही. आता आम्ही स्वामी विवेकानंद टेम्पल बघून निघालेलो स्टॅच्यू बघायला. हा लागलेला आहे काचेचा ब्रिज. आम्ही चालत आहे आता काचेच्या ब्रिजवर. आता बघू शकतो आम्ही. समुद्रावर चालतो आम्ही काचेच्या ब्रिजवर. पब्लिक फुल आणि हा स्टॅच्यू. खूप लय उंच आहे.
मित्रांनो, आपल्याला आपल्यासाठी महाराष्ट्र याचे सोलापूरचे नवीन मित्र भेटलेले आहेत. ते आपल्यासोबत भेटले, ते आपल्याला जॉईन झाले आता आणि ते पण इकडे फिरायला आलेले आहेत. स्टॅच्यू एवढा उंच आहे का आपल्या कॅमेऱ्यामध्ये पण येत नाही. खूप उंच स्टॅच्यू आहे. आणि इकडनं बघा पूर्ण सिटी आणि हा मंदिर आहे तो गेलो तो मंदिर. हे बोर्ड आपल्याला सोडून गेले ते. चला, आता आपण सगळं फिरून झालं इथला. आता निघाले चप्पल घ्यायला. आता निघालो आपण इथून. आता जाऊ बोटीत बसायला डायरेक्ट. मग तिथून जाऊ आपल्या गाडी जवळ मस्त पार्क केले तिथे पार्किंगला जाऊ आणि मग निघू केरळला. चला, आता आम्ही निघालेलो आहेत स्टॅच्यू बघून. बोटीत मस्त बसलेले आहेत. चला, आता बोटीत उतरलेलो आहेत. आता आपण तिथे गाडी पार्क केली तिकडे जाऊ आणि मग तिथून निघायचं आपल्याला केरळला. म्हणून लवकरात लवकर जायचा प्रयत्न करू. चला चला मित्रांनो, आता आम्ही कन्याकुमारीवरून निघालोय. आता आम्ही चाललो केरळला. चला, हायवे लागलेलो आपण आता. थांबलो हॉटेल अल्पाजला जेवायला. व्हेजिटेरियन, प्युअर व्हेज जाऊन चला आपण जेवून घेऊ पहिले. जेवायला मस्त केलेचे पाण्यावर चपाती आणि मटरची भाजी मागवले. तिघजण तिकडे बसले आणि तिघजण इकडे बसलो. जेवायला पुलाव, मटर भाजी आणि डाल मागवलेले आहे. तर जेवून घेतो मग. चला, आता मस्त पोट भरून जेवलेलो आहे मस्त की. आता आम्ही चालत पुढच्या आमच्या स्पॉटवर पद्मनाभ स्वामी टेम्पलला. आपण जाऊया मस्त पद्मनाभ स्वामी टेम्पलमध्ये. आम्ही चालू आता पद्मनाभ स्वामी मंदिरात आणि हा विष्णूचा अवतार आहे. आणि आपण सगळे पोरं लुंगी घेतलेले आहेत. आता दर्शन झालेलं आहे, आम्ही दर्शन वगैरे घेतलेले. थोडं फोटो वगैरे काढू.
हाय गाईज, आम्ही सध्या पुण्यावरून सांगलीवर.
सांगली साताराचे मित्र भेटले 7 दिवसानंतर आम्हाला.
हाय गाईज, सांगलीवरून आम्ही.
यावंच लागतं.
यायला लागतोय.
चला आता निघालो तर आम्ही पार्किंगला जायला. दर्शन खूप सुंदर झाला. आणि हा विष्णू भगवान आहेत, ते झोपलेले आहेत. त्यांचे तीन दरवाजे आहेत. एका दरवाज्यात पाय दिसतात, एका दरवाज्यात पोट दिसतात आणि एका दरवाज्यात डोकं दिसतं. असे तीन दरवाजे आहेत. ते तीन दरवाजामध्ये दिसतात. आता आपण असं दर्शन वगैरे घेतलेलं आहे. आणि कृष्ण भगवान पण आतमध्ये एक मूर्ती आहे, गणपतीची मूर्ती आहे. असं खूप देवांची मूर्ती आहे, नाव आता नाही माहिती आपल्याला. तर आपण जाऊया आपण आता. आम्ही थांबलोच जेवायला, पण हॉटेल बंद झालेलं आहे. पण त्यांचं किचन चालू म्हणून ते आपल्याला जेवण देणार आहेत. तर पटापट ऑर्डर करू आणि जेवण घेऊ. हॉटेल तर मस्त आहे, खूप सुंदर आहे हॉटेल. आपले बाकी पोरं काउंटरला ऑर्डर देतात. बसलो आता आम्ही मस्त काही जेवायला बसलेलो आहेत. चिकन आणि चपाती आणि चिकन कोफ्ता आणि राईस मागवलेलं आहे. असं जेवून घेऊ चला. चला मित्रांनो, आता पोहोचलो आम्ही रूम आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.